जनसेवा फाउंडेशन आयोजित शिर्डी शहरात सांस्कृतिक महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. नवरात्र उत्सवानिमित्त नारी शक्ती सन्मान सोहळा 2024 तसेच खेळ पैठणीचा व लकी ड्रॉ कार्यक्रम हजारो महिलांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडलाय. या कार्यक्रमासाठी सुप्रसिद्ध बॉलिवूड अभिनेत्री श्रद्धा कपूर यांची उपस्थिती लाभली आहे. यावेळी समाजात उल्लेखनीय कार्य केलेल्या 10 महिलांना अभिनेत्री श्रद्धा कपूर, युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील, धनश्री विखे पाटील आणि मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला आहे. शिर्डी येथील साई प्रसादालय शेजारील मैदानावर हा महोत्सव पार पडला असून यावेळी खेळ पैठणीच्या कार्यक्रमात महिलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला असून या स्पर्धेत सहभागी झालेल्या 500 महिलांना पैठणी देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला आहे. तर लकी ड्रॉमधील विजेत्यांना भव्य बक्षिसे देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला आहे. याप्रसंगी स्पर्धकांच्या बरोबर युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील व धनश्री विखे पाटील यांनाही रॅम्प वॉकमध्ये सहभाग घ्यावा लागल्याने उपस्थितांनी त्यांच्या रॅम्प वॉकला टाळ्यांच्या गजरात दाद दिली आहे.
हा, असं आता आता असं असं, हा हा, असं, हा हा, व्हेरी गुड. तसंच त्यांना घेऊन मागे यायचं. व्हेरी गुड, असं, व्हेरी गुड. टाळ्या जोरात, हात वर करून. Thank you, thank you, thank you, thank you. मनापासून thanks. आणि संस्कृती, कोण आहे दोघांपैकी विनर? आमचा विनर तिकडे आहे बाबा. ओके, जोरदार thank you. परत हा घेऊन इकडे यायचं. तर मला असं वाटतं की दादांवरती आणि वहिनीवरती असलेले सर्वात मोठं प्रेम आहे, ही त्यांची पोच पावती आहे. तर या पोच पावतीचा आवाज पुन्हा एकदा जरा जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचा ऐकूया आणि त्याच्यानंतरच पुढे जाऊया. तर हात वर करून जरा जोरदार टाळ्या म्हणजे दादा आणि वहिनींसाठी की एवढी छान उत्तम व्यवस्था. हे फक्त बसण्याची नाही तर आल्यानंतर त्यांना पाणी, त्यांना नाश्तापर्यंत पोहोचण्यापर्यंत जाण्याची व्यवस्था, इतकी सगळी छान व्यवस्था आहे. त्यामध्ये तुम्ही इथे आलेले आहात आणि मला वाटतं सगळ्यांना हे माहिती आहे की श्रद्धाजी मराठीत उत्तम बोलतात, त्यामुळे आपल्याला आता मला तर टेन्शनच राहिलं नाही काही इथे बोलण्याचं. त्यामुळे मला असं वाटतं की एक पहिला सूर तुमचा मराठीचा त्यांच्या कानावरती पडला तर मला फार बरं वाटेल.
नमस्कार. तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि हे खूप जास्त बोलले माझ्याबद्दल. मी ॲक्च्युली तुम्ही सगळ्यांना माहितीच असेल की मी कॉकटेल आहे, म्हणजे अर्धी पंजाबी अर्धी मराठी आहे. तर मी प्रयत्न करते बोलायला, तर काही चुकी झाली तर माफ करा प्लीज. आणि इथं येऊन खरंच खूप बरं वाटलं. विखे पाटील फॅमिली जे आहे, thank you मला इथं इन्व्हाइट केलं. जे काम करतात फॅमिली, विखे पाटील फॅमिली जे काम करतात शिर्डीमध्ये, ते एकदम खूप इन्स्पायरिंग आहे. आणि एवढं चांगलं वाटलं की मला ह्या सेलिब्रेशनमध्ये इन्क्लूड केलं. तर Thank you so much. आणि बाकी मजा करताय की नाही? सुपर.
ते मजा करतायत, पण काय योगायोग बघा, एकाच स्टेजवरती ज्यांच्या नावामध्ये स जी सुरुवात असते ना, ती लोक इतकी छान मनाने असतात, दिसायला सुंदर असतात, मनाने छान असतात, मन मोठं असतं. आणि आता ह्या स्टेजवरती साधारणपणे एका स्टेजवरती चार स वाली माणसं आहेत. श्रद्धाजी, संस्कृती, सुजय दादा, संदीप पाटील आणि आता सगळी अशी मंडळी आहेत.
आणि आम्ही शिर्डीमध्ये.
त्यामुळे आणि साईंच्या इथे आहे, त्यामुळे एकदा खरंच जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे योगायोगासाठी.
हा बघा. आणि इथं हे पण आज जे आम्ही केलं, फेलिसिटेशन जे केलं, स्त्री पॉवर, स्त्री शक्ती पण आहे.
वा, त्याच्यात पण स आहे ते. आणि आज तुम्ही दर्शन घेतलं साईंच्या इथे. साईंच्या इथे आल्यानंतर प्रत्येक जण मला असं वाटतं काही ना काही त्यांच्या दरबारात मागत असतो. तर असं विचारू नये की तुम्ही काय मागितलं म्हणून, पण एखादी तुमची अशी इच्छा की जी खरंच खूप छान मनापासून आहे, जे लोकांच्या मनात आहे की काय बाबा यांच्या मनात काय असेल की जे साईंकडे गेल्यानंतर तुम्ही मागितलं असेल. तसं तर तुमच्याकडे सगळंच आहे, पण एक असा छोटा कॉर्नर असतो की जिथे आपल्याला कुठेतरी त्याच्यामध्ये एक वेगळं पण असतं, ते काय आहे?
मी खरं सांगू तुम्हाला, खूप काय काय असं प्लॅन केलेलं की हे ना जाऊन तिथं मी प्रे करून हे रिक्वेस्ट करणार की प्लीज हे माझ्यासाठी करा, हवंय मला.
हवंय मला.
पण साईबाबांच्या कडे गेली, त्यांच्या समोर उभी राहिली ना, तर सगळं ब्लँक होतं.
ॲब्सोल्युटली, काहीच कळत नाही.
आणि तो फिलिंग, त्या फिलिंगचे शब्द नसतात.
करेक्ट,
तर खूप मनात खूप धन्यवाद असा फील होत होता त्या मोमेंट.
ॲब्सोल्युटली. पण एक प्रश्न तुम्हाला असं मला विचारायचा आहे की तुमच्याकडे एक प्रश्न ह्या जोडीला बघून असं काय विचारायचं वाटतं की ही जोडी इतकी सदाबहार जोडी आहे, तर यांना काय तुम्ही एक प्रश्न विचाराल? हे एवढं सगळं पाहिल्यानंतर तुमच्या मनात काय येईल किंवा यांना एक असा प्रश्न विचारा हे सगळं पाहिल्यावर?
मी खरं सांगू, फक्त तुमच्यासाठी नाही, मला इंटरेस्ट झालं की कोण काय लंच किंवा डिनरमध्ये काय खाल्लंय आज, मला सांगा तुम्ही.
क्या बात है,
<laughs> सांगा आज इंटरेस्टिंग काय जेवणात खाल्लं?
परफेक्ट.
मी सांगू, मी आता थांबत होते ना, मी मस्त श्रीखंड खाल्लं,
श्रीखंडपुरी.
फक्त श्रीखंड.
अच्छा. आणि बेसिकली ह्या दोघांकडनं एक दादा तुम्ही प्रश्न मला वाटतं श्रद्धाजींना विचारावा दोघांत मिळून एक, तर नाही नाही आज किंवा वहिनी तुम्ही एक विचारा.
खरंच असं सांगा की जेवणात काय खाल्लं आज?
मी काय खाल्लं? मी काय खाल्लं?
हो,
साबुदाणा, साबुदाण्याची खिचडी.
खिचडी.
येस.
मी पण सकाळी तेच खाल्लं आज.
नाही, आपण एवढा वेळ दिला, एवढ्या लांब आलात आणि खरं तर शिर्डीचं असं वैशिष्ट्य आहे की आम्ही कोणाला बोलवत नाही, बाबाच बोलवतात. बाबांनी तुम्हाला बोलवलं आणि आपण वेळ देऊन आलात. आम्ही खरंच ग्रामीण भागातल्या या महिलांना कधीही हे व्यासपीठ उपलब्ध नाही. यांनी कधी आपल्याला फक्त स्क्रीनवर पाहिलंय, पण आम्ही हा प्रयत्न करतो की सर्वसामान्य ग्रामीण भागातल्या महिला देखील जे मुंबईला पाहायला मिळतं, जे पुण्याला पाहायला मिळतं, ते आम्ही इथं सातत्याने दाखवायचा प्रयत्न करतो. आपल्या माध्यमातून आपण यांना शुभेच्छा देण्यासाठी आलात. आपले सगळ्यांच्या पूर्ण आमच्या लाडक्या बहिणींच्या वतीने 1, 2, 3. So thank you so much for coming and we are pleased to have you. फक्त तुम्ही 2 मिनिटं बोला आणि आम्हाला संपलं. Thank you.
श्रद्धाजी, एकच मिनिट. तुम्ही दोघींनी ठरवलं होतं की असं साधारणपणे कॉम्बिनेशन करायचं किंवा ऑटोमॅटिक मॅच झालं ते? बरोबर, हो हो, बरोबर आहे. पण आज ग्रीन, आज हिरवा रंग असल्यामुळे थोडासा जरा स्लाइट रेड टच असलेला. तुम्ही आता वहिनींना विचारतो, वहिनी, श्रद्धाजींना पाहिल्यानंतर तुमच्या मनात असं काय क्लिक झालं पटकन की त्यांना हा प्रश्न विचारावा?
तर त्या इतक्या सुंदर आहेत, मला काही प्रश्न विचारावाच नाही वाटत आहे. त्या इतक्या खरंच त्यांचं पर्सनॅलिटी, मी जेव्हापासून त्या आल्यात शिर्डीमध्ये, त्या इतक्या छान पद्धतीने माझ्याशी फक्त मराठी बोलतायत. मला त्याचं इतकं छान वाटतंय, आपला माणूस भेटल्यासारखं वाटतंय. असं वाटत नाही की एवढ्या मोठ्या त्या सेलिब्रिटी आहे, पण ज्या पद्धतीने त्या वागतायत, अगदी आपल्यासारखंच गप्पा मारतायत, खूप छान वाटतंय. आणि मला तुम्हाला एकच प्रश्न विचारायचा आहे की आता माझ्या मनातला हिरो इकडं उभा आहे, तुमच्या मनातला हिरो कसा असावा हे तुम्ही मला सांगा.
माझ्या मनातलं, माझ्या लाईफमध्ये ऑलरेडी माझे हिरो आहे, माझे वडील आहेत,
वा, आणि हिरो आहे.
तर ते माझे सुपर हिरो आहेत.
ॲब्सोल्युटली, ॲब्सोल्युटली. वडील हे हिरो आहेतच तुमच्या दृष्टीने, पण तुमच्या मनात येणारा हिरो हा कसा असावा? ते तर आम्हाला सगळ्यांनाच आवडतात बेसिकली.
एकदम मस्त मज्जा करायला, जेवण खायला मज्जा, असं वाटायला, गप्पा मार.
हा, म्हणजे त्यांनी जेवण करायचं, तुम्ही खाणार.
तुम्हारे ही रहेंगे हम, तुम्हारे तुम्हारे तुम्हारे. आपका मैच नहीं होते, आपका मैच नहीं होते.
थोडं मॅचिंग वर खाली होतोय, तर मीच फक्त गाते.
ओके.
हा, परत. तुम्हारे थे, तुम्हारे हैं, तुम्हारे ही रहेंगे हम. तुम्हारे थे, तुम्हारे हैं, तुम्हारे ही रहेंगे हम. Thank you so much.
दादा, या ना दादा, म्हणजे सावकाश या. ठीक आहे, हा, सावकाश सावकाश. जास्त नाही, बघून घ्या. सावकाश, सावकाश.
दादा, तुमच्या आणि आमच्या नात्याचा हात आणि डोळे. डोळ्याला हाताला लागलं तर डोळ्याला पाणी येतं आणि डोळ्याला पाणी पुसायला शेवटी हाताला वरती.
खुशखबर, खुशखबर! शेकडो नागरिकांची गणेशोत्सवात मोफत थायरॉइड तपासणीचा सामाजिक उपक्रम यशस्वीपणे पार पाडल्यानंतर आता शिर्डी येथील SD diagnostics कडून नवरात्र उत्सवानिमित्त नागरिकांना पुन्हा अल्प दरात आरोग्यम सारखे पॅकेज उपलब्ध. यात T3, T4, TSH तपासणी 100 रुपयात, तर CA 125 तपासणी 300 रुपये, तसेच व्हिटॅमिन B12 तपासणी 200 रुपये अशा अल्प दरात उपलब्ध. T3, T4, TSH ही तपासणी PCOD अशा बऱ्याच कारणांमध्ये केली जाते. CA 125 ही तपासणी कॅन्सरसाठी केली जाते. व्हिटॅमिन B12 ही तपासणी केस गळणे, थकवा लागणे अशा अनेक कारणांमध्ये केली जाते. यामुळे या संधीचा अवश्य लाभ घ्या. करा तपासणी, रहा निरोगी. आमचा पत्ता SD diagnostics, Shirdi Bhansali square, city market जवळ, नगर मनमाड रोड, शिर्डी. संपर्क संतोष डांगे, मोबाईल क्रमांक 9604088350 तसेच 8007100075.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.